नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सत्रामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1918 कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी संस्थानातील वतनदारी पद्धत रद्द करण्याचा कायदा जारी केला. 1983 भारताने क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धा जिंकली. 1869 महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांतिकारक दामोदर हरी चापेकर यांचा जन्म. 1915 भारतीय लष्करी सल्लागार काश्मीर सिंग कटोच यांचा जन्म. 1975 मोझांबिकला पोर्तुगालकडून स्वातंत्र्य मिळाले. 1975 पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात अंतर्गत आणीबाणी जाहीर केली. 1922 बंगाली कवी सत्येंद्रनाथ दत्त यांचे निधन. 2009 अमेरिकन गायक मायकेल जॅक्सन यांचे निधन. 1900 भारताचे शेवटचे व्हाईसरॉय लुई माउंटबॅटन यांचा जन्म. 1934 महात्मा गांधींना पुणे महानगरपालिकेने मानपत्र दिले, त्यावेळी त्यांच्यावर बॉम्ब हल्ल्याचा प्रयत्न झाला. 1940 दुसरे महायुद्ध, फ्रान्सने औपचारिकरित्या जर्मनीला आत्मसमर्पण केले. 1947 the diary of Anne Frank प्रकाशित झाली. 1975 मोझांबिकला पोर्तुगालकडून स्वातंत्र्य मिळाले. 1983 भारताने क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धा जिंकली. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह.